पूजनीय प्रातस्मरणीय आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान सद्गुरू बालयोगी श्री सदानंद महाराज यांच्या चरणी साष्टांग प्रणिपात. आदरणीय गुरुजन, भक्त मंडळी, आपणा सर्वांना राम. आज आगरी ग्रंथालय चळवळ आयोजित पावसाळी आगरी साहित्य संमेलन सरावण सरी या कार्यक्रमाचे औचित्य साधून बालयोगी श्री सदानंद महाराज नाट्य मंडळ, परशुराम कुंड, तुंगारेश्वर, वसई आपल्या पुढे बालयोगी श्री सदानंद महाराज लिखित आणि संगीत दिग्दर्शित संगीत नाटकातील काही प्रसंग आणि त्यानुसार अभंग आपल्यापुढे सादर करीत आहे. संगीत नाटकांच्या परंपरेनुसार या सुंदर कार्यक्रमाची सुरुवात आम्ही नांदीने करीत आहोत. संगीत चोखा विठूचा या नाटकातील ही नांदी असून बाबांनीच ही नांदी रचली आहे आणि संगीत सुद्धा बाबांचेच आहे. शब्दही बाबांचे आणि सूरही बाबांचेच. तत्पूर्वी आपणास नम्र निवेदन आहे, काही कारणास्तव नेहमीचे वादक इथे उपस्थित राहू शकलेले नाहीत. आपणास थोडासा फरकही जाणवेल, पण आपण आम्हाला समजून घ्यावं आणि सांभाळून घ्यावं हीच आपणास नम्र विनंती. तेव्हा या कार्यक्रमाची सुरुवात करीत आहोत नांदीने.
जेथोनी ब्रह्म्याची उत्पत्ती, जेथोनी ब्रह्म्याची उत्पत्ती, जेथोनी ब्रह्म्याची उत्पत्ती, तेथोनी चोखा प्रगटती, तेथोनी चोखा प्रगटती, जेथोनी ब्रह्म्याची उत्पत्ती, जेथोनी ब्रह्म्याची उत्पत्ती.
नाम्यासी तयाचे प्रेम मिळाले, नाम्यासी तयाचे प्रेम मिळाले,
तेची चोख्याचे गुरु झाले, तेची चोख्याचे गुरु झाले,
जेथोनी ब्रह्म्याची उत्पत्ती, जेथोनी ब्रह्म्याची उत्पत्ती.
देवे निर्मुनी चोखा मेळा, देवे निर्मुनी चोखा मेळा.
भूतळी आगळी दाविनी लीला, भूतळी आगळी दाविनी लीला. जेथोनी ब्रह्म्याची उत्पत्ती, जेथोनी ब्रह्म्याची उत्पत्ती.
सदानंद सांगे सकळा, सदानंद सांगे सकळा. सदानंद सांगे सकळा, सदानंद सांगे सकळा.
विठूचे पाय आधी वंदा, विठूचे पाय आधी वंदा. जेथोनी ब्रह्म्याची उत्पत्ती, जेथोनी ब्रह्म्याची उत्पत्ती, जेथोनी ब्रह्म्याची उत्पत्ती, तेथोनी चोखा प्रगटती, तेथोनी चोखा प्रगटती. जेथोनी ब्रह्म्याची उत्पत्ती, जेथोनी ब्रह्म्याची उत्पत्ती, जेथोनी ब्रह्म्याची उत्पत्ती.
गेली 53 वर्ष आपल्या बाबांचे वास्तव्य तुंगारेश्वर पर्वतावर आहे. 1971 साली अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर नेसत्या वस्त्रांशी बाबांनी राई येथील राहते घर सोडले. सर्व संपत्ती राई येथील राम मंदिराला दान केले आणि वनाचा रस्ता धरला. कल्पवृक्षाची सावली बनून सोबत होते परमपूज्य वैकुंठवासी श्री वैजनाथ बाबा, म्हणजे आपले मोठे बाबा, आणि परमपूज्य
पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा. साहे अपराध जनाचा, जनाचा, साहे अपराध जनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा. विश्वरागे झाले बंदी, विश्वरागे झाले बंदी, संती सुखे व्हावे पाणी, संती सुखे व्हावे पाणी. शब्द शस्त्रे झाले क्लेश, शब्द शस्त्रे झाले क्लेश, संती मानावा उपदेश, संती मानावा उपदेश. विश्वपट ब्रह्मा दोरा, विश्वपट ब्रह्मा दोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
आज इतका निष्ठुर नको होस रे ज्ञानदादा. ज्याने आत्मभाव शुद्ध केला त्यास देव दुरी नाही. शुद्ध ज्याचा भाव झाला, शुद्ध ज्याचा भाव झाला, दुरी नाही देव त्याला, दुरी नाही देव त्याला. शुद्ध ज्याचा भाव झाला, शुद्ध ज्याचा भाव झाला. तेथे कवना शिकवावे तेथे कवणे शिकवावे, सार साधोनिया घ्यावे, सार साधोनिया घ्यावे, गंगा जळ हृदय करावे, गंगा जळ हृदय करावे. ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा,
ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
नको रे ज्ञानदादा, अजूनही अंत पाहू नकोस. मुक्ता तुझी लढीवाळ नाही काय? तिच्यासाठी तरी स्वतः तरुण विश्वाचा उद्धार का करीत नाहीस? दार का उघडीत नाहीस? लढीवाळ मुक्ताबाई, लढीवाळ मुक्ताबाई, जीव मुदल ठाईचे ठाई, जीव मुदल ठाईचे ठाई. आपण तरुणी विश्वतारा, आपण तरुणी विश्वतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा,
ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
दादा, दादा, दार उघड दादा, दार उघड.
कागो शास्त्री, ओ कागो शास्त्री,
यांना काय झालं ओरडायला?
कागो शास्त्री, कागो शास्त्री,
काय झालं बोला.
देवाचा रत्नहार,
देवाचा रत्नार काय झालं? काय
देवाचा रत्नहार देवाच्या गळ्यात दिसत नाही.
काय देवाचा रत्न देवाच्या गळ्यात दिसत नाही? अहो गेला कुठे?
मी तेच म्हणतोय.
अहो दरवाजे तर बंद होते ना, मग कोण गेला आतमध्ये?
हो हो
आणि आतमध्ये सुद्धा पारेकरी होते ना,
हो हो, रात्रीपर्यंत देवाच्या गळ्यात हार होता, दरवाजा देखील मीच बंद केला.
मग हार गेला कुठे?
मी तेच म्हणतोय, हार जाणार कसा?
पण हार गेला.
बहुतेक देवाचा रत्नार चोरीस जाण्यास या चोक्याचा हात असावा.
हो हो
काल सायंकाळी आपण याला बडवलं होतं, हद्दपार केला होता, तरी सुद्धा तो पुन्हा इथं आलाय. काय रे चोख्या, तुला काय वाटलं रत्नार घेऊन सहजासहजी जाऊ देऊ?
रत्नहार
हो हो, देवाचा रत्नहार तू चोरला आहेस.
नाही हो, मी रत्नहार चोरला नाही.
कांबळ कांबळ बाजूला कर, बाजूला कर. हा बघितलं, हा बहा रत्नहार.
हो हो,
अहो विठ्ठलाची आण घेऊन सांगतोय, मी रत्नहार नाही चोरला हो, मी रत्नहार नाही चोरला, मी रत्नहार नाही चोरला हो.
रत्नहार चोरला नाहीस?
नाही.
हा देवाचा रत्न तुझ्या गळ्यात कसा आला? देवानं प्रकट होऊन बक्षीस दिला. सांग, खरं सांग, तू हार चोरलास ना? खरं सांग.
तू हार चोरलास ना?
अहो खरंच सांगतोय, विठ्ठलाची आण घेऊन सांगतोय, मी रत्नहार नाही चोरला, मी रत्नहार नाही चोरला हो, मी रत्नहार नाही चोरला.
अरे चोरी केलीस तर केलीस, आणि वर विठ्ठलाच्या आण घेतो.
देवा पांडुरंगा, आता यांना कसं सांगू? हा हार
सांग, तू देवळात जाऊन हार चोरलास ना?
नाही नाही.
चोरलास की नाही? चला रे, पंचांपुढे जाऊन न्याय निवाडा करू.
अहो प्रत्यक्षात दिसतोय हार त्याच्या गळ्यात, ह्याच्यात काय न्याय निवाडा करायचा? अहो हातच्या कंकणाला आरसा कशाला?
तसं नाही हो, पाटलांच्या साक्षीने सगळ्या पंचांसमोर न्यायनिवाडा झालेला बरा.
मग
का गो शास्त्री, का गो शास्त्री, काय गडबड आहे?
बरं झालं पाटील आपण आला. आता ह्याला काय शासन करायचं ते आपणच सुचवावं, नाहीतर मीच एकदा दंड देतो असं व्हायचं.
अहो पण झालं काय?
ह्याचा पहिला अपराध हा मंदिरात गेला, ह्यानं देवाचं दर्शन घेतलं. ह्याचा तिसरा अपराध ह्यानं देवाच्या गळ्यातला रत्नाहार चोरला. असे तीन अपराध ह्यानं केलेले आहेत. देवाला कठोरात कठोर शासन. काय करायचं ते आपणच सुचवावं.
ह्या अपराधाला एकच शिक्षा, बैलाच्या पायी बांधून ओढत नेणे.
विठ्ठला, पांडुरंगा.
चला रे, लागा तयारीला, व्हा बाजूला. ए चोक्या उठ, उभा राहा, प्रायश्चित्त घेण्यासाठी समोर उभा राहा. ए
धाव घाली विठू आता, चालू नको मंद. धाव घाली विठू आता, चालू नको मंद. धाव घाली विठू आता, चालू नको मंद. मज मारिती बडवे, मज मारिती बडवे, काहीतरी अपराध. धाव घाली विठू आता, चालू नको मंद. धाव घाली विठू आता, चालू नको मंद. विठोबाचा हार तुझ्या कंठी कैसा आला, विठोबाचा हार तुझ्या कंठी कैसा आला. शिव्या देऊन म्हणती मारा देव का बाटवीला, शिव्या देऊन म्हणती मारा देव का बाटवीला, देव का बाटवीला. धाव घाली विठू आता, चालू नको मंद. धाव घाली विठू आता, चालू नको मंद. तुमचे दारीचा कुत्रा, तुमचे दारीचा कुत्रा, नका मोकलू दातारा, नका मोकलू दातारा. अहो चक्रपाणी तुम्ही आहात जिम्मेदारा, अहो चक्रपाणी तुम्ही आहात जिम्मेदारा.
तुम्ही आहा जिम्मेदारा. धाव घाली विठू आता चालू नको मंद, धाव घाली विठू आता चालू नको मंद. कर जोडुनी चोखा, कर जोडुनी चोखा, विनवितो देवा, विनवितो देवा, बोलिलो उत्तर याचा राग नसावा, बोलिलो उत्तर याचा राग नसावा, राग नसावा. धाव घाली विठू आता चालू नको मंद, धाव घाली विठू आता चालू नको मंद. मज मारिती बडवे, मज मारिती बडवे, काहीतरी अपराध, धाव घाली विठू आता चालू नको मंद, धाव घाली विठू आता, धाव घाली विठू आता, धाव घाली विठू आता चालू नको मंद. विठ्ठला, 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 विठ्ठला.
चोखोबाला मारला, चोखोबाला मारला, चोखोबाला मारला. हाताला फोड आले तरी बैल गळे जागेवर हलत नाही.
अरे विठ्या, माझ्या धनाचं खेळ अन्न जेवलास, त्याच्या उपकाराची परतफेड कशी करतोस होय? अन्नाची क्रिया तू ठेवलीच नाहीस रे. चोख्याच्या बायकोला तू काय रणकी करतो का?
विश्वाचा पोसणा, संतांचा देखणा विठू माझा.
अरे अरे अरे, असा का छळ करताय त्याचा? पांडुरंगाचा थोर भक्त आहे तो. तो आपल्या भक्तीनं जात, कुळ आणि वर्ण याच्या पलीकडे गेलेला आहे. देवाचा लाडका भक्त आहे तो, म्हणून देवानं स्वतः प्रसन्न होऊन आपल्या गळ्यातला हार त्याच्या गळ्यात घातला.
तो भक्त आणि आम्ही पिढ्याला पिढ्या पूजा केली, सेवा केली, ती खोटी. आम्हाला प्रसन्न झाला नाही तो.
अरे तुम्ही मनात आणले ना तरी तुमच्या कर्मामुळे आणि तुमच्या वर्तणुकीमुळे त्याला देखील प्रसन्न होता येणार नाही.
आमच्या वर्तणुकीमुळे काय करतो हो आम्ही?
हो हो. काय करता सांगू का?
हो हो सांगा.
मग ऐका. आत्ताच येताना मी रस्त्यात पाहिलं, तुमच्यातील कुमार बडवे रस्त्यात बसून जुगार खेळतायत, ते तुम्हाला चालतं. तुमच्यातले बडवे चार चार बायका करतायत, हे तुम्हाला चालतं. नशा पण करतायत, भक्तांना छळतायत, हे तुम्हाला चालतं.
अशानो देव तुमची स्तुतीच करत असेल नाही का? सोडा त्याला, देवाची शपथ आहे तुम्हाला.
छे, याला असं सोडता येणार नाही, याला प्रायश्चित्त मिळायलाच पाहिजे.
हो हो, याला प्रायश्चित्त मिळायलाच पाहिजे.
काय रे, तू देवाची भक्ती करतोस?
नाही हो, मी देवाची भक्ती करीत नाही, देवच माझी भक्ती करतो. अहो, तोच तर मला सांभाळतो, म्हणून माझे पंचप्राण आहे.
तू इतकी देवाची भक्ती करतोस तर देवाने स्वतः तुला मंदिरात नेले असते.
अहो, तोच तर आम्हाला सांभाळतो, म्हणून मी जिवंत आहे. तिथे दर्शन आणि इथेही दर्शन. उंच लक्ष गावे वासरमणी, दुरोणी सांभाळी जैसा कमळिनी, तेवी राहुळी असोनी चक्रपाणी माझा सांभाळ करीत असे.
काय म्हणतो हा?
अहो, तो म्हणतोय, एक शब्द सुद्धा समजत नाही.
काय रे, काय बोलतोस? तुझं तरी तुला कळते काय?
अहो, अर्थ सरळ आहे. जसा सूर्य उगवल्यानंतर त्याच्या प्रकाशानं पाण्यात कमळ उमलते, अगदी तसाच माझा पांडुरंग राहुळात असून देखील माझ्यावरती असा कृपेचा कटाक्ष टाकतो आहे, म्हणून मी जिवंत आहे.